बघा, विषय गणाचा छान आहे. प्रत्येक वर्षी नवनवीन गण देण्याचा प्रयत्न माझा असतो. म्हणून लांबोरे बुवा, तुमचे पण गण लय फेमस आहेत, शुभेच्छा. परंतु गण हा गण असतो, तो गण कसा असावा माझ्याकडनं शिकवू नका, परंतु झोपी नक्की होणार आजची. काय म्हणतोय बघा, अनेक संकट आपल्यावरती येतात. त्या मुंब्रामध्ये ट्रेनमध्ये पडून 13 माणसं गेली, विमान कोसळला, कित्येक अपघात होतात. म्हणून छान विषय आणलाय बुवा, ऐका नीट, ऐका ऐका नीट. श्री गणराया तुला मी विनंती करतो आहे, या भक्तांच्या मनातील व्यथा मी मांडतो आहे. करता करविता देवा तूच सारे जाणतो आहे, आणि सुख समृद्धी नको देवा मला, फक्त समाधान मागतो आहे. बाप्पा मोरेश्वरा, ऑगस्टमध्ये प्रत्येकाच्या घरी तू येणार आहेस, परंतु हा तुझा भक्त काय म्हणतोय, फक्त लक्ष असू दे. व्यथा सांगतो ना बाप्पा, साऱ्यांची व्यथा ही या शाहिराची सुद्धा आहे, प्रत्येक भक्ताची व्यथा काय का? व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, तारण्या या भक्त जना धाव श्री गणा रे देवा, अंत नको पाहू,
अंत नको पाहू.
कधी कुठे मरण येईल कुणा कळेना, जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना.
जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना.
हल्ला करते हल्ले कोरती विमान घटना, ट्रेनमधून पडून कैकांचे जीव गेले ना. थांबवणार कोण अशा या आसवाना, हे देवा व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
अत्याचार होती देवा बलात्कारणा, हे सार ऐकून देवा होती वेदना.
हे सार ऐकून देवा होती वेदना, हे सार ऐकून देवा होती वेदना.
हा दुःख माझ्या मनाचे मी सांगू कुणा, सांभाळ या लेकरांना दया घना. शाहीर संदीपाची तुलाही प्रथम प्रार्थना, हे देवा व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना तारण्या भक्त जना भाव श्री गणा देवा.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
हॅलो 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 हॅलो. या ठिकाणी नवदुर्ग सेवा मंडळ आवरे गुरुवाडी आणि भिकाजी बोर्ड आयोजित सन्मान्य आमचे शक्तिवाले शाहीर मित्र.